नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita नगर परिषदेच्या वतीने डेंग्यू, मलेरिया आणि इतर मच्छरजन्य आजारांवर नियंत्रण मिळविण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाते. नागरिकांना या मोहिमेत सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन करण्यात आले. नगर परिषदेमार्फत शहरातील उपनगर, सार्वजनिक ठिकाणी तसेच घरोघरी एच टी पी आणि ब्लोअरच्या सहाय्याने जंतुनाशक व कीटकनाशक औषधांची फवारणी केली जात आहे. याशिवाय दररोज सायंकाळी धूर फवारणी करून डासांचे प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पावसाळ्यात पाणी साचण्याची शक्यता लक्षात घेता साचलेल्या डबक्यांमध्ये मलेरिया ऑइल टाकणे आणि मोठ्या डबक्यांमध्ये गप्पी मासे सोडण्याची मोहीम हाती घेण्यात आले. हे गप्पी मासे डासांच्या अळ्यांवर नियंत्रण ठेवतात. याचबरोबर प्रत्येक घरामध्ये जाऊन उघड्या टाक्या व बॅरलमध्ये टेमिफॉस औषध टाकले जात आहे. कंटेनर सर्वेक्षणही सातत्याने सुरू असून भंगार विक्रेते, टायर पंक्चर दुकाने आणि इतर व्यापाऱ्यांना वेळोवेळी सूचना व नोटिसा देऊन पाणी साचू न देण्याचे आदेश देण्यात आलेत. नगर परिषदेने आठवड्यातील मंगळवार हा कोरडा दिवस म्हणून पाळण्याचं आवाहन केले. या दिवशी घरातील व बाहेरील सर्व पाण्याच्या टाक्या रिकाम्या करून स्वच्छ धुण्याची सूचना देण्यात आले. तसेच पाळीव प्राण्यांच्या विष्ठेचे योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक असल्याचे सांगण्यात आले. VITA नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले की शहर स्वच्छतेत व डेंग्यू प्रतिबंध मोहिमेत प्रत्येक नागरिकाचा सहभाग अत्यावश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून शहर डेंग्यूमुक्त करण्याचा संकल्प करूया. नागरिकांचा सहभाग हाच या मोहिमेचा मुख्य भाग असून सर्वांनी घर आणि परिसर स्वच्छ ठेवणे, पाणी साचू न देणे, मच्छरदाणीचा वापर करणे आणि स्वतःची व कुटुंबाची सुरक्षितता सुनिश्चित करणे गरजेचे असल्याचे आरोग्य विभागाने स्पष्ट केले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.